नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर मजेत असायलाच पाहिजे. गेल्या तासामध्ये आपण परिसर अभ्यासाचा घटक 11वा पाहिला. पाहू तरी शरीराच्या आत या घटकाचं आपण अध्यापन केलं. आज आपण एका वेगळ्या थोड्या चांगल्या घटकाकडे जाणार आहोत. मी तुम्हाला आता एक चित्र दाखवतो, तुम्ही ते चित्र पहा आणि मला सांगा तुम्हाला चित्रात काय दिसतंय ते. हे पहा, दिसतंय तुम्हाला? तुम्हाला दिसतंय? आता दिसतंय, सगळ्यांना दिसतंय. माझ्या हातामध्ये जे चित्र आहे त्या चित्रामधला मुलगा तुम्हाला दिसतोय? हा, मग मला सांगा बरं की चित्रामधल्या मुलाच्या हाताला या ठिकाणी हाताला काय केलंय येईल तुम्हाला सांगता? हा पहा, या ठिकाणी हात आहे. तुम्ही हाताला काय केलंय बरं? की हा मुलगा खेळताना पडलेला आहे अथवा गाडीवरून पडलेला आहे, त्याचा हात मोडलेला आहे. तर मला एक सांगा की हात मोडल्यावर त्याला काय केलेलं आहे? हाताला दोरी बांधलेली, एक गळ्यामध्ये एक बेल्ट लावलेला आहे आणि तो हात त्याने असं धरलेला आहे, म्हणजेच त्याचा हात मोडलेला आहे. आता हे दुसरं चित्र बघा. आता हे चित्र पहा. या चित्रामध्ये आपल्याला काय दिसलं? या चित्रामध्ये या माणसाचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे, म्हणजे मोडलेला आहे आणि मग या मोडलेल्या पायाला पट्टी लावलेली आहे, बरोबर की नाही? तर मग चित्राचं तुम्ही निरीक्षण केलं आणि मग तुम्ही मला आता सांगा की पाय मोडल्यावर आपण काय करतो? आपण डॉक्टरांकडे त्या बाळाला नेत असतो. मग आज आपण या आपल्याला होणारे छोटे आजार आणि त्यावर करण्यात येणारे घरगुती उपचार याचा आपण अभ्यास करणार आहोत. तर चला तर मग आपण पाहूया छोटे आजार आणि घरगुती उपचार.
आजारपण. आता बाळांनो पहा, आजारपण. काही मुलांना झोप येत नाही, पचन व्यवस्थित होत नाही. अशा वेळेस डोकं, अशक्तपणा, चक्कर येणे यासारख्या गोष्टी होतात. मग आपण काय करतो, त्या व्यक्तीला आजारी असं म्हणतो, म्हणजेच त्याला आजारपण आलेलं असतं. कारण आपण नियमित जो काम करतो त्या कामातून त्याला थकवा आलेला असतो. कधी वातावरणाच्या बदलामुळे त्याला पोटाचा त्रास होतो. या छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात त्या वातावरणातील बदलामुळे त्याच्यावर होत असतात. आता मला हे सांगा की वेगवेगळ्या ऋतूमध्ये कोणते पदार्थ खाल्ल्याने त्रास होतो. आता या ठिकाणी आपल्या पाठामध्ये सखू नावाची मुलगी आहे. त्या सखूने आईस्क्रीम खाल्ली. सखूने आईस्क्रीम खाल्ली आणि आईस्क्रीम खाल्ल्यावर तिच्या घशाला त्रास झाला, म्हणजे घसा तिचा सुजला. मग तिच्या आईने काय केलं की गरम पाणी केलं कोमट, आणि त्या कोमट पाणी तिला प्यायला दिलं, तिला गुळण्या करायला सांगितल्या. आणि काय झालं बघा, त्या कोमट पाण्यामुळे तिचा जो घसा आहे तो खरखरीत बरा झाला. पण प्रत्येक वेळी आपण असा छोटासा उपचार केला की बरे होतो का? तर नाही, नक्कीच नाही. तर काही वेळेला आपल्याला बरे होण्यासाठी डॉक्टरांची मदत लागते. म्हणजे छोटा आजार असला की तो घरी त्याच्यावर उपचार करता येतो, पण काही आजार असे असतात की आपल्याला प्रत्यक्ष डॉक्टरांचा सल्ला घ्यावा लागतो, म्हणजे डॉक्टरांकडे जाऊनच आपल्याला बरे व्हावे लागते. आता सखूची गोष्ट तुम्ही पाहिली, तिच्या आईने घरगुती उपचार केला. पण समजा एखाद्या व्यक्तीला सलग 10 ते 15 दिवस ताप येत असेल, 10-15 दिवस अशक्तपणा असेल आणि गरगरल्यासारखे वाटत असेल, डोळे पिवळे झाले असतील, अशा वेळेस ही जास्त आजारी असण्याची, गंभीर आजार असण्याची लक्षणे आहेत. अशा वेळेस आपण त्याच्याकडे दुर्लक्ष न करता डॉक्टरांचा योग्य सल्ला घ्यायला हवा. म्हणजे त्यावेळेस त्या डॉक्टरांकडे जाऊन असलेल्या आजारांच्या लक्षणावर आपण त्या व्यक्तीला काय झालं आहे याचं निदान करू शकतो. म्हणजे डोळे पिवळे होणे, अशक्तपणा, भूक न लागणे ही कावीळ या आजाराची लक्षणे आहेत. आता ती डॉक्टरांकडे गेली, डॉक्टरांनी तिला सल्ला दिला की तू या आजारपणात तेलाचे, तुपाचे पदार्थ न खाता शरीराला पूर्णपणे विश्रांती घ्यायची आहे. आता तुम्हाला मी एक उदाहरण सांगणार आहे, ते तुम्ही ऐकून व्यवस्थित त्याच्यावर विचार करायचा आहे. श्रीपती व त्याची धाकटी बहीण शेतात काम करत होते. श्रीपतीला अचानक त्या ठिकाणी साप चावला हे श्रीपतीला लगेच समजले, पण त्याची धाकटी बहीण पळत पळत त्या ठिकाणी आली. त्यांनी श्रीपतीने आणि त्याच्या धाकट्या बहिणीने साप काही पाहिलेला नाही, फक्त साप चावला हे त्यांच्या लक्षात आले. आणि मग श्रीपती या घटनेने एकदम घाबरून गेला. इतके घाबरले की आता काय होईल, साप चावला आहे. साप चावल्याने माणसाला इतकी भीती वाटते की त्याला वाटतं की आता आपण या ठिकाणी मरणार. मग त्या ठिकाणी तो जोरजोरात आकांताने ओरडू लागला की मला साप चावला, मला साप चावला. आणि मग आजूबाजू शेतातले लोक त्या ठिकाणी आले आणि ताबडतोब त्या श्रीपतीला समजावून लागले. मग लोकांनी त्या ठिकाणी श्रीपतीला दवाखान्यात नेण्यासाठी त्याची जी धाकटी बहीण आहे तिने सांगितलं की आता दादाला आपण दवाखान्यात नेऊया. पण या गोष्टीकडे कोणीच लक्ष दिलं नाही. त्या गावातील लोकांनी श्रीपतीला आपल्या गाडी बैलमध्ये बसवलं आणि सरळ मांत्रिकाकडे नेलं. आता तुम्ही सांगा बरं, मांत्रिकाकडे नेल्यावर सापाचे विष उतरेल का? प्रश्न आहे ना की पहा, साप चावला आहे आणि त्यांना लगेचच श्रीपतीला मांत्रिकाकडे नेलं तर त्या सापाचे विष उतरेल का? मग त्याच्या धाकट्या बहिणीने मांत्रिकाकडे न नेता दवाखान्यात न्यायला हवे असा सल्ला दिला. यापैकी कोणता सल्ला योग्य असेल? निश्चितच की डॉक्टरांकडे नेण्याचा सल्ला हा उचित सल्ला आहे, कारण मांत्रिकाने कोणतेही विष उतरत नाही. कारण मांत्रिकाचे मंत्र त्या सापाला विषारी आहे किंवा नाही किंवा विषारी असलेला विष उतरू शकत नाही. तुम्ही श्रीपतीला मांत्रिकाकडे नेले असते की सरकारी इस्पितळाकडे? समजा त्या ठिकाणी तुम्ही असते तर तुम्ही त्या मांत्रिकाला, त्या श्रीपतीला कोणत्या ठिकाणी नेलं असतं? निश्चितच आपण सरकारी इस्पितळात त्या श्रीपतीला दाखल केलं असतं. आता घरगुती उपचार. सर्वप्रथम आपण या ठिकाणी माणसाला होणारे छोटे आजार, मोठे आजार आणि अचानक झालेला सर्पदंश याची उदाहरणे पाहिली. आता घरगुती उपचार. तर काही आजार चटकन बरे होणारे असतात, तर काहींना वेळ लागतो. सकूच्या आईने तिला गरम पाण्याच्या गुंड्या करायला लावल्या, तिचा दुखावणारा घसा 2 दिवसात बरा केला. हे तुमच्या लक्षात असेल. सुरुवातीला आपण पाठात पाहिलं की सकूने आईस्क्रीम खाल्ली होती आणि खाल्लेल्या आईस्क्रीमने तिचा घसा सुजला होता, पण आईने घरगुती उपचार केला आणि तिचा घसा खरखरीत बरा केला. आता आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या, तुमच्या घरात, सगळ्या मुलांच्या घरात आजी, आजोबा, काका, काकू अशी मंडळी असते. ही ज्येष्ठ मंडळी असते, त्यांना खूप अनुभव असतो. तुम्ही खूप लहान असतात, तुम्हाला ताप आला, सर्दी झाली, तुमचे पोट दुखायला लागले, तुम्हाला उलट्या व्हायला लागल्या, तुम्हाला मळमळ होते, अशा वेळेस घरातील ज्येष्ठ मंडळी हा घरगुती उपचार करतात. तर ताप आल्याने किंवा अपचन झाल्याने वारंवार उलट्या होतात, अशा व्यक्तीला ज्येष्ठ मंडळी घरातील जेवण करायला देत नाहीत, कारण अपचनाने होणारा त्रास जर काही खाल्ले नाही तर लवकर बरा होतो असा ज्येष्ठांचा अनुभव असतो. आणि मग अशा वेळेस आपल्या घरातील मंडळी आपल्याला थंड पाण्याचं, लिंबाचं सरबत द्यायला सांगतात. दुसऱ्या दिवशी दही भात खाल्ल्या की त्या होणारी मळमळ आणि उलट्या बंद होतात. कुणाला खरचटले, कापले किंवा छोटीशी जखम झाली तर ती पाण्याने स्वच्छ धुवावी, नंतर ती कोरडी करून त्याच्यावर आयोडीन टिक्चर लावून कापसाने स्वच्छ पुसून ती पट्टीने बांधून ठेवावी. हा झाला घरगुती उपचार. आजार छोटा वाटला तरी त्याच्याकडे दुर्लक्ष मात्र कधीही करू नका. घरगुती उपचाराला मर्यादा असतात, हे पक्के लक्षात ठेवावे. एखाद्या आजाराने माणूस तात्काळ बरा होतो, पण प्रत्येक आजाराने तात्काळ बरा होईलच असं सांगता येत नाही, कारण आजाराची आणि त्याच्यावर उपचार करणाऱ्याच्या मर्यादा आत येत असतात. 2 दिवसात जर घरगुती उपचार करून बरे वाटले नाही तर अशा वेळेस डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, हे उत्तम आहे. पोटात घ्यायचे कोणतेही औषध डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय आपण घेऊ नये किंवा वरिष्ठांना त्यासाठी त्यांची मदत घ्यावी. आता बघा, आपण डॉक्टरांकडे जातो, आपण घरगुती उपचार करतो, पण आपण डॉक्टरांकडे जातो म्हणजे नेमकं काय? आपल्याला आरोग्याच्या सुविधा देणारी कोणकोणती मंडळी आहे? तर चला, आपण आजारी पडल्यावर आपल्याला समाजाच्या समाजसेवी लोकांकडून, म्हणजे जे समाजात सेवा, आरोग्य सेवा पुरवतात अशी डॉक्टर आपल्याला चांगले होण्यासाठी मदत करतात. मोठमोठ्या शहरांमध्ये आरोग्य यंत्रणा असते, इस्पितळे असतात. तालुक्याच्या ठिकाणी जिल्हा आरोग्य केंद्र असतं, तालुका उपकेंद्र असतात. छोट्या मोठ्या गावात तालुक्याच्या ठिकाणी आरोग्य उपकेंद्रे हे त्या व्यक्तीवर उपचार करण्यासाठी तयार असतात. तर ग्रामीण भागातही प्राथमिक आरोग्य केंद्र आपल्या सेवेमध्ये असतात. मोठमोठ्या शहरात नगरपालिकाही वैद्यकीय उपचार देणारी रुग्णालये चालवतात. तर पहा, या धड्यात आपण आता काय काय शिकलो? या पाठामध्ये काही आजार लवकर बरे होतात, काही आजार झटकन बरे न होणारेही आहेत. म्हणजे काही आजारांना तात्काळ आपल्याला उपचार करून बरे होता येते, पण काही आजार आपल्याला बरे करण्यास अवधी लागतो, म्हणजे त्यांना डॉक्टरांचाच इलाज करावा लागतो. छोटे आजार घरगुती आजार उपचारांनी बरे होऊ शकतात. घरात अनुभवी वडीलधारी व्यक्तींना असे घरगुती उपाय माहीत असतात. आज पूर्वी बघा आजीबाईचा बटवा, आताही काही गावांमध्ये घरोघरी आजीबाईचा बटवा असतो आणि त्या बटव्यामध्ये विविध वनौषधी, विविध पदार्थ, विविध वस्तू अशा जमा केल्या असतात की त्यांच्या उपचाराने छोटे छोटे आजार लगेच बरे होतात. सर्दीमध्ये गरम पाण्याचा वाफारा घेतात, छाती शेकतात, उलट्या होत असतील तर निंबाचे सरबत देतात. नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला जर असे लक्षणं असतील, जर आपल्याला कफ झाले असतील तर आपण वाफ घेतली तर आपले कफ बरे होतात. आपल्याला उलट्या होत असतील तर लिंबाचे पाणी अवश्य घेतले पाहिजे. हे नेहमी लक्षात ठेवा. तंत्र मंत्र अंगारे धुपारे गंडे दोरे यांनी आजार बरे होत नसतात. तर बालमित्रांनो, आपण छोटे आजार या ठिकाणी अध्यापन केलं. आता आपण पीपीटीच्या साहाय्याने आपण या आजारांवर, या धड्यातील घटकांवर आपण लक्ष देणार आहोत. छोटे आजार घरगुती उपचार. तर आपण आजारपणाविषयी तुम्हाला या ठिकाणी आजारपण जेव्हा आपली प्रकृती चांगली नसते तेव्हा आपल्याला भूक लागत नाही, पचनसंस्था नीट काम करत नाही, ताजेतवाने वाटत नाही, त्यावेळेस आजारपण आले आहे असे वाटते. दुसरा मुद्दा होता छोटे आजारपण. काही कालावधीकरिता शरीराला होणारा त्रास त्याला छोटे आजारपण म्हणता येईल. उदाहरणार्थ धड्यामध्ये आपण पाहिलं, सखूने आईस्क्रीम खाल्ले, तिच्या घशाला सूज आली, सखूने मिठाच्या गुळण्या केल्याने तिचा घसा लगेच बरा झाला. तर हे छोटे आजारावर केलेला हा उपचार आहे. तर मोठे आजारपण सतत 15 ते 20 दिवस शारीरिक त्रास होत असेल तर मोठ्या आजाराची लक्षणं असतात. तर एखादा आजार सलग होत असेल तर तो मोठा आजार असतो. उदाहरणार्थ ताप येणे वारंवार, डोळे पिवळसर होणे, अन्न नकोसे होणे ही मोठ्या आजाराची लक्षणे आहेत. आता या ठिकाणी उदाहरण दिलेलं आहे. सीमाला घरात विंचू चावला, मांत्रिकाकडे नेणे योग्य की अयोग्य? सीमाला विंचू चावला तर तिला गावातील मांत्रिकाकडे नेणे योग्य आहे की अयोग्य? दुसरं उदाहरण ऐकून घ्या. रामूला कुत्र्याने चावा घेतला, लगेच तो तात्काळ दवाखान्यात जाऊन त्याने उपचार घेतला, हे योग्य की अयोग्य? रेश्मा गाडीवरून पडली, तिचा हात मोडला, तिने घरीच हाताला कापड बांधून उपचार केला. हे तीन उदाहरणं या ठिकाणी दिलेली आहेत. पहिलं उदाहरण योग्य की अयोग्य? कोण हात वर करेल बरं सांगा. पहिलं उदाहरण सीमाला विंचू चावला, तर पहिल्या उदाहरणामध्ये तिला विंचू चावला, गावातील लोकांनी मांत्रिकाकडे नेले, हे अयोग्य झालं. रामूला कुत्र्याने चावा घेतला, लगेच तो तात्काळ दवाखान्यात गेला, त्याने उपचार घेतला, ही योग्य झाली कृती. खालची रेश्मा गाडीवरून पडली, तिचा हात मोडला, तिने घरीच हाताला कापड बांधून उपचार केला, हे उदाहरण अयोग्य आहे. आता घरगुती उपचार. चटकन बरे होणारे आजार असतील तर ते घरगुती उपचार केल्याने बरे होतात. उदाहरणार्थ हाताला खरचटले असेल, अपचन झाले, उलट्या होणे, हाताला जखम होणे, अशी कितीतरी उदाहरणे आपल्याला देता येतील.
महत्वाचे, ही महत्वाची गोष्ट कायम आता तुम्ही लक्षात ठेवायची आहे की कोणत्याही डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषधे घेणे उचित नसते. आपल्या घरात औषधे असतात, आपल्या घरी मोठ्यांची औषधे असतात. कधी कधी मोठ्यांना तापाचं औषध आणलं असतं, तर लहान मुलं म्हणतात की तापाची औषधाची बॉटल लहान मुलांना चालेल का? तर असं कधीही होत नाही. प्रत्येकाची औषधी ही वेगवेगळी असतात, म्हणून डॉक्टरांना औषधे गोळ्या दाखवल्याशिवाय कधीच तुम्ही औषध घेऊ नका. समाजाला आरोग्य सेवा पुरविणारे, तुमच्या समोर या ठिकाणी दवाखाना दाखवलेला आहे, Health and wellness centre, Ayushman Bharat, ग्रामीण भागात प्राथमिक आरोग्य केंद्र अशा प्रकारची आपल्याला सुविधा देतात, मोफत आपल्यावर उपचार करतात. आता या ठिकाणी ग्रामीण भागात पाहिलं पण शहरामध्ये मोठमोठी दवाखाने, हॉस्पिटल असतात. ही अशी मोठमोठ्या दवाखान्यामध्ये आपला त्या ठिकाणी उपचार केला जातो मोठ्या आजारांवर. जे आजार छोट्या दवाखान्यात बरे होत नाही, जे आजार ग्रामीण भागात बरे होत नाही, ते मोठमोठ्या शहरात जाऊन अतिशय उच्च दर्जाच्या दवाखान्यात त्यांच्यावर उपचार केले जातात. आता पावसाळ्यात होणारे आजार कोणकोणते तुम्हाला मी सांगतो. पावसाळ्यात अचानक भरपूर ताप येतो, डोकेदुखी, अंगदुखी, पोटदुखी, थंडी वाजणे, उलट्या होणे, स्नायू दुखणे. बघा, पावसाळ्यामध्ये एवढे आजार होऊ शकतात. ज्या ज्या वेळेस पाऊस पडेल, जेव्हा जेव्हा पावसाचे दिवस असतात, हे आजार आपल्याला होणार नाहीत यासाठी आपण काळजी घ्यायची आहे. या ठिकाणी चित्र दाखवलंय बघा, viral fever, dengue, malaria, flu म्हणजे ताप, टायफॉइड हे आजार आपल्या आजूबाजूला मुलांना झालेले असतात. तुम्ही पाहत असणार पावसाळ्यात मुलं खूप आजारी पडतात. पाहिलं असेल तुम्ही, बरेच मुलं पावसात घरी असतात. तर अशा वेळेस पावसाच्या पाण्याने, पावसामुळे हे आजार मुलांना होत असतात. हिवाळ्यात होणारे आजार. आता पावसाळा संपला, आता हिवाळा येणार आहे. आता पहा हिवाळ्यात पुढे कोणते आजार आपल्याला मुलांना, मोठ्यांना होऊ शकतात. हिवाळ्यात श्वासोच्छ्वासाच्या वेळी घरघर वाढते, पोट फुगतं, तोंडाची चव जाते, खोकल्याची उबळ येते, दम लागणे, छातीत दुखण्याची तक्रार सातत्याने वाढत जाते. डोळ्यांचे आरोग्यही जपा. डोळे, श्वसन संस्था आणि त्वचा या अवयवांचा हवेच्या प्रदूषणाशी थेट संबंध येतो. थंडीतील बदलते वातावरण आणि प्रदूषण याचा शरीरावर परिणाम होऊन डोळ्यांचे आजार होतात. हिवाळ्यातले आजार आहेत ते. पावसाळा संपल्यावर हिवाळ्या ऋतूमध्ये होणारे हे आजार आहेत. आता हिवाळा संपल्यानंतर उन्हाळ्यात कोणत्या स्वरूपाचे आजार प्रामुख्याने लहान मुलांना परिसरामध्ये होत असतात? डिहायड्रेशन म्हणजे शरीरात पाण्याची कमतरता होणे. आपण उन्हाळ्यामध्ये आपल्याला भरपूर घाम येतो, त्या घामा डिहायड्रेशन त्या समस्येला मुलांना मोठ्यांना सामोरं जावं लागतं. मानवी शरीरात पाण्याचं संतुलन योग्य प्रमाणात ठेवणं या दिवसात खूप गरजेचं असतं. म्हणजे उन्हाळ्यात वारंवार पाणी पिणे हे शरीरासाठी आवश्यक असतं. व्हायरल फिवर म्हणजे जास्त ताप येणे, अंगदुखी, घशात खवखवणे, सर्दी, डोकेदुखी या रोगांची लक्षण सुद्धा उन्हाळ्यात होतात. तिसरं लक्षण डायरिया आणि मायग्रेन. मायग्रेन म्हणजे डोकेदुखी. उन्हाळ्यात हे संभाव्य आजार विद्यार्थ्यांना व मोठ्यांना होतात. हे नेहमी लक्षात ठेवा. मंत्र तंत्र, अंगारे धुपारे, गंडे दोरे यांनी आजार बरे होत नसतात. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आज घरी गेल्यावर लवकर बरे होणारे आजार आणि लवकर बरे न होणारे आजार याची यादी तयार करायची आहे. बालमित्रांनो, किती मज्जा आली ना? आपल्याला आज बऱ्याच गोष्टी माहीत झाल्या. म्हणजे छोटे आजार झाल्यावर आणि मोठे आजार झाल्यावर आपण काय करायला हवं, काय करायला नको, आपण कोणती काळजी घ्यायला हवी याविषयी सविस्तर आपण या पाठात माहिती घेतली. या पाठातील जो स्वाध्याय आपण दिलेला आहे तो व्यवस्थित तयार करून आजारांची यादी, लवकर होणारे, उशिरा बरे होणारे आजारांची यादी तयार करा आणि आपल्या वर्ग शिक्षकांना दाखवा. धन्यवाद.